विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून सरकारच्या विविध योजनांशी नागरिकांना जोडण्याचं महत्त्वपूर्ण काम केलं जात आहे, असं पंतप्रधान कार्यालयाचे प्रधान सचिव डॉ पी के मिश्रा म्हणाले. मुंबईत गोरेगाव इथं आयोजित विकसित भारत संकल्प यात्रेत काल ते सहभागी झाले होते. यावेळी मिश्रा यांच्या हस्ते प्रधानमंत्री मुद्रा आणि प्रधानमंत्री स्वनिधी योजनेच्या लाभार्थ्यांना धनादेश वितरित करण्यात आला. भारताच्या विकासाच्या प्रवासात सामान्य नागरिकाचा देखील सहभाग असावा हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न आहे. म्हणून या यात्रेच्या माध्यमातून सामान्य नागरिकांना योजनांशी जोडलं जात आहे तसंच पात्र नागरिकांना योजनांचा लाभ मिळावा यासाठी देखील ही यात्रा काढण्यात आली आहे, असं म्हणत ही यात्रा आपलं उद्दिष्ट गाठत आहे, असं राज्याचे मंत्री आणि मुंबईचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा म्हणाले. या यात्रेदरम्यान संभावित लाभार्थ्यांना सरकारच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. तसंच आरोग्य तपासणी शिबिर आणि आयुष्मान भारत शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी अनेक नागरिकांनी आयुष्मान भारत अंतर्गत आपली नोंदणी देखील केली.
सगळे व्यवसाय बंद झाले, व्यवसाय बंद झाले, मोटर ट्रेनिंगही बंद होतं. तर मग त्याच्यानंतर थोडं तो काळ गेल्यानंतर परत मोटर ड्रायव्हिंग चालू झालं. मोटर ड्रायव्हिंग चालू झाल्यानंतर मला असं वाटलं की माझं स्वतःचं मोटर ट्रेनिंग स्कूल असावं, म्हणून मी मुद्रा लोन मुद्रा लोन पन्नास हजाराचं घेतलं. पन्नास हजाराचं मुद्रा लोन घेतल्यानंतर माझं थोडं सोनं ते गोल्डवरती लोन घेऊन मी दोन्ही जमा करून माझी एक स्वतःची गाडी घेतली. गाडी घेतल्यानंतर मी स्वतःचं मोटर ट्रेनिंग स्कूल चालू केलं. मी खूप साऱ्या महिलांना, मी स्पेशली महिला मोटर ट्रेनर आहे, त्याच्यामध्ये मी खूप साऱ्या महिलांना टू व्हीलर फोर व्हीलर शिकवली. मोदीजींचं खूप खूप कौतुक करेल की त्यांच्यामुळं आज मी स्वतः माझ्या पायावर उभी आहे आणि माझ्यामुळं अजून काही महिलांना मी सक्षम केलं आहे, त्या त्यांच्या पायावर उभी आहे.
कोरोनाच्या नंतर आमचा थोडा प्रॉब्लेम चालू झाला. मग काय करायचं म्हणून थोडंसं टेन्शन यायला लागलं, कारण मुलीची कॉलेजची फी होती, घर खर्च होतं, सगळं सांभाळायचं होतं. त्याच्यामध्ये मला मी बचत गटामध्ये जॉईन झाली आणि बचत गटामधनं मला प्रधानमंत्री कौशल विकास संस्थामधनं मला टेलरिंग काम मी शिकली. तिथे टेलरिंग काम शिकल्यामुळे मी थोडा बहुत घरात काम का चालू केलं, शिलाईचं काम चालू केलं. त्याच्यानंतर मला प्रधानमंत्री स्वनिधी योजनाचं माहिती पडलं. त्याच्यात दहा हजार रुपये लोन घेऊन मी लेडीज लेगिन्स आणि पॅन्ट विकत घेतल्या आणि त्या मी मालाड नटराज मार्केटच्या बाहेर विकते त्या, आणि त्याच्यातनं मी माझा धंदा वाढवायला चालू केला. आता मी माझा स्वनिधी योजनाचा दहा हजाराचा शेवटचा हप्ता बाकी आहे, तो मी क्लिअर करून मी वीस हजार लोनच्या लोनसाठी मी ट्राय करणार आहे. आणि त्याच्यामध्ये मी शिलाई मशीन घेऊन माझा स्वतःचा मी अजून एक लेडीजला घेऊन माझा स्वतःचा बिझनेस चालू करायचा विचार करते. भारत सरकारच्या योजना जे एवढ्या चालून आलेल्या आहेत त्याचा प्रत्येक लेडीजने फायदा घ्यायला पाहिजे आणि पुढे जायला पाहिजे.